काय?
मंगलाबा आवळे.
अ, वय?
वय पासष्ट वर्ष.
किती दिवसापासून अ, रिक्षा चालवताय? काय अनुभव आहे तुमचा?
पंधरा दिवस झालं रिक्षा चालवती या. रिक्षा घरी बसून होती. माझा मुलगा वाय जातो इकडे तिकडं, तेच चालवतो रिक्षा. तर मी म्हणलं मला पण रिक्षा शिकव. मी असं एकदाच त्याला म्हणलं, तर म्हणला चल माझी तारी तयारी आहे तुला रिक्षा शिकवायची, पण तू शिक, तू भिवू नको. मग असं बोलल्यावर म्हटलं नाही मी भेत म्हणलं, चल मी रिक्षा चालवू चालवते, मला शिकव म्हणलं. शिकवली मला रिक्षा त्यानं चांगली. दोन दिवस मी जरा माझ्या पोटात भ्या शिरलं, हँडेल हातात घेतला की असा कसा वळवायचा, किती मोठं वाढवायची, कसं चालवायचं, हे मला काय अनुभव नसल्यामुळे मी जरा भ्यायची. पण तिसऱ्या दिवसापासून मला चांगला अनुभव आला. तिसऱ्या दिवसापासून मी चांगली चालवू लागली. आता तर चांगलीच चालली
कुठं कुठं घेऊन जाताय रिक्षा?
रिक्षा. ओंड ओंडाळे आणि तुळसण, सवाद, मासोली, इकडं काय त्या नावाचं लो जिंती, शिरंब, मनव, हे नांदगाव.
गावाकडची माणसं भेटल्यावर काय म्हणतात?
अहो खुश होते ती बघून, सगळे बावरते. ती म्हणते ती म्हातारी एवढी असून कशी काय रिक्षा चालली होती. आमच्यात पहिल्या जुटच रिक्षा चालवाय नेली, सुकळे मास्तरच्या मुलानं माझा सगळीकडे व्हायरस केला.
बरं बरं.
हां.
खरं बरं वाटतंय तुम्हाला?
हो, बरं वाटतंय मला. अतिशय आमचा सुकरे मास्तर.